नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आज श्रीगोंद्यात माऊली बंगल्यावर विद्यमान आमदार बबनराव पाचपुते दादा यांच्या निवासस्थानी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना बबनरावजी पाचपुते दादा म्हणाले,
माता की, भारत माता की. फिर से एक बार तिथे लिहिले पुन्हा. आरणगावमध्ये जवळ कोणी आरणगावचे आरण आजारी नसतं त्याच्यापेक्षा जास्त काम केलं असतं, पण ठीक आहे. आपला खूप तोटा झालेला आहे, श्रीगोंद्याचा तोटा झालेला आहे. आपली एम I D सीची मंजुरी पत्र तयार केलं, पालकमंत्र्याकडे दिलं, पालकमंत्री आणि खासदार आम्ही एकत्र बसलो, मीटिंग लावली, एका दिवसात मंजूर केली. सहाशे अठरा एकर सहाशे अठरा एकर एम I D C दिली. आता सातबारा सुद्धा उतारा सातबारा सुद्धा तयार झालेला आहे. गडकरी साहेबांनी रस्ते दिले, आणखी रस्ते दिलेत, पैसे आलेले आहेत. किती पैसे आणा याला मापच नाही, सांगत नाही अजून खरं, रस्ते आलेले सांगत नाही, त्या त्या गावातल्या लोकांना माहिती आहे. कोट्यवधी रुपये आले, आता तुमचे बावीस कोटी रुपये किती वाडी वाडी ते हिंगणी नदीच्या कडेला रस्ता किती केला तरी खराब होतोय, कायमची भणभण काढायची मला.
पिंपरी चौफुला साडेपाच कोटी, पाच कोटी झाला.
आणि अजूनच ते निमगाव खोलो पस्तीस कोटी रुपये रस्त्याला, बाकीचे किती दिले सांगताच येत नाही. हा
येळात.
आचारसंहिता संपल्यानंतर भूमिपूजन आम्ही पाट्या लावलं, पाट्या लावा जराशे, पाट्या नाही लावले आपण लिहून लावलं, पाट्या नाही लावले तर मी.